आज आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेतील बुद्धिमत्ता या विषयात येणारा कूटप्रश्न हा घटक आणि याच घटकाअंतर्गत येणारा रांगेतील स्थान हा उपघटक अभ्यासणार आहोत. चला तर मग या घटकाची प्राथमिक माहिती आपण घेऊयात. मुलांनो, तुम्हा सर्वांना माहीतच आहे, कूटप्रश्न हे अतिशय गुंतागुंतीचे असतात आणि कोणतीही घाई गोंधळ न करता मन एकाग्र करून प्रश्न आधी नीट समजून घेऊनच सोडवावे लागतात. बघा मुलांनो, कूटप्रश्नाची माहिती घेत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की कूटप्रश्न हे एकाग्रतेनं सोडवावे लागतात आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला तर्क, अनुमान, विश्लेषण व सूक्ष्म निरीक्षण या पद्धतींचा उपयोग करावा लागतो. कारण बघा मुलांनो, एखादा प्रश्न दिला की तो प्रश्न तुम्हाला समजून घ्यावा लागतो, तुम्हाला त्यासाठी कोणता तरी एक तर्क मांडावा लागतो. तर्क मांडल्यानंतर त्याचं कच्चं काम करून तुम्हाला त्याच्यावरती विश्लेषण मांडावं लागतं आणि मग सूक्ष्म निरीक्षण आणि अनुमानाच्या सहाय्याने आपण अंतिम निष्कर्षापर्यंत पोहोचावं लागतं. बघा मुलांनो, कूटप्रश्न हा घटक शिकण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की तर्क, अनुमान, विश्लेषण व सूक्ष्म निरीक्षण या गोष्टींचा फार उपयोग आपल्याला त्या घटकावर आधारित प्रश्न सोडवताना होत असतात, म्हणून त्याकडे आपण गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं असतं. मुलांनो, मी या अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहेच की कूटप्रश्नातील महत्त्वाचा घटक म्हणजे रांगेतील स्थान आणि याच घटकाची संपूर्ण माहिती आपण या पाठामध्ये घेणार आहोत. तो पाठ डिटेल अभ्यासणार आहोत मुलांनो. बघा मुलांनो, तर सर्वप्रथम आपण या घटकाची प्राथमिक माहिती सविस्तरपणे घेऊयात. पहा, या घटकावर आधारित प्रश्नात प्राणी, व्यक्तींची, झाडांची रांग दिलेली असते. बघा मुलांनो, या घटकावर आधारित जे प्रश्न विचारलेले असतात ना, त्यामध्ये प्राणी, व्यक्ती किंवा झाडांची रांग दिलेली असते. आता पहा मुलांनो, समोर तुम्हाला चित्रामध्ये एक पहिल्या क्रमांकाची रांग दिसत आहे. आता सांगा पाहू, ती रांग कशाची आहे?
तर ती रांग आहे प्राण्याची. आता त्या प्राण्यांच्या रांगेवरून तुम्हाला कोणता प्राणी कोणत्या स्थानावर उभा आहे हे तुम्हाला समजतं. पहा मुलांनो, इथं सिंह आहे, सिंह हा कोठे उभा आहे किंवा कासव कोठे आहे हे तुम्ही समोर दिलेली रांग पाहून सहजपणे सांगू शकता. आता पहा, जशी प्राण्याची रांग असते ना तशीच व्यक्तींची सुद्धा रांग असते. आता समोर मी चित्रामध्ये तुम्हाला व्यक्तींची रांग दिलेली आहे. आता या व्यक्तींच्या रांगेमध्ये मी सहज एक प्रश्न विचारला की लाल शर्ट घातलेला पुरुष कोठे उभा आहे? तुम्ही त्या रांगेचं निरीक्षण करून त्याचं उत्तर देऊ शकता. तसाच झाडांच्या रांगेच्या बाबतीत सुद्धा घडतं. पहा, झाडांची सुद्धा रांगच असते आणि ती रांग समोर मी चित्रामध्ये दाखवलेली आहे. आता त्यामध्ये पहा, लाल रंगाचं जे झाड आहे ते कोठे आहे किंवा त्या झाडाचं स्थान कोठे आहे किंवा ते झाड कितव्या क्रमांकावर उभे आहे, असे जरी प्रश्न विचारले तरी तुम्ही त्या रांगेचं निरीक्षण करून सहजपणे सांगू शकता. म्हणजे हा घटक अभ्यासताना एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल की या घटकावर आधारित प्रश्नात मुलांनो प्राणी, व्यक्तींची, झाडांची एक रांग दिलेली असते. आता पहा, आपण रांगांचे प्रकार पाहूयात. खरं तर रांगा या दोन प्रकारच्या असतात. बघा, पहिला प्रकार आहे तो म्हणजे उभी रांग. आता पहा, उभी रांग तुम्ही फक्त कल्पना करा मुलांनो, उभी रांग कोठे कोठे असते ते. आता इथं आपण चित्राच्या सहाय्यानं या प्रकारच्या रांगा नेमक्या कोणत्या असतात ते पाहूयात. बघा मुलांनो, उभी रांग कोणती असते? कवायतीसाठीची रांग. आता तुम्हा सर्वांना माहिती आहे, दर शनिवारी सकाळच्या शाळेमध्ये शारीरिक शिक्षणाचा तास असतो आणि या तासाच्या वेळेला तुमच्या मॅडम किंवा सर काय करतात, तुमची कवायत घेत असतात आणि तुम्ही कवायतीसाठी जी रांग करता ना ती असते उभी रांग. आता या चित्रामध्ये खूप पुरुष त्याचबरोबर स्त्रिया सुद्धा कवायतीसाठी आलेल्या आहेत आणि त्या उभ्या राहिलेल्या आहेत उभ्या रांगेत, तेही कवायतीसाठी. म्हणजे पहा, कवायतीसाठी जी रांग असते ती उभी रांग असते.
आता पहा, जसं आपण कवायतीसाठीची रांग असते ती उभी रांग समजलं. आता पहा, देवदर्शन घेण्यासाठी उभे राहिलेल्या भक्तांची रांग सुद्धा मुलांनो उभीच रांग असते आणि याचा अनुभव तुम्ही स्वतः घेतलेला असणार आहे. तुम्ही एखाद्या ठिकाणी देवदर्शनासाठी गेला किंवा एखाद्या ठिकाणी तिकीट काढण्यासाठी जरी गेला तर तिथं असणारी रांग मुलांनो ही उभीच रांग असते. त्याच पद्धतीनं तुमच्या शाळेमध्ये तुमचे सर मॅडम तुमची हजेरी घेतात आणि त्या हजेरी पत्रकामध्ये विद्यार्थ्यांच्या नावाची जी रांग असते ना ती सुद्धा उभीच रांग असते. आता पहा, मी समोर एक काय दाखवलेलं आहे, हजेरी पत्रक दाखवलेलं आहे. आता या हजेरी पत्रकामध्ये 1 नंबरला कोण आहे? कार्तिक धनाजी पंडित. आणि त्याच्या पुढं काय दिलेलं आहे? त्याची जन्मतारीख. तसंच जसं आपण खाली खाली येत जाऊ त्या पद्धतीनं 7व्या क्रमांकावर कोण आहे? निर्भय सुरेश चव्हाण. आणि त्या पुढं दिलेली आहे त्याची जन्मतारीख. म्हणजे मुलांनो 1 नंबर पासून 7 नंबर पर्यंत ही मुलांची नावं आहेत, पण या विद्यार्थ्यांच्या नावाची जी रांग आहे ना ती रांग उभीच रांग येते. यानंतर आपण उभ्या रांगेचे सगळे प्रकार अनुभवले होते किंवा आता तुम्ही समजूनही घेतले की उभी रांग कोणती कोणती असते. पहा, कवायतीसाठी जिथं आपण कवायत करण्यासाठी उभे राहतो ती असते उभी रांग. त्याच पद्धतीनं देवदर्शनासाठी असणारी उभीच रांग. त्याचबरोबर हजेरी पत्रकात मुलांच्या नावाची रांग सुद्धा उभीच रांग असते. आणि म्हणून मुलांनो हे लक्षात ठेवा की रांगेचे उभे प्रकार नेमके कोणते असतात, कारण प्रश्न सोडवताना तुम्हाला हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. मुलांनो, तुम्ही रांगेचा पहिला प्रकार समजून घेतलात. आता रांगेचा दुसरा प्रकार कोणता आहे ते पाहूयात. बघा, रांगेचा दुसरा प्रकार आहे आडवी रांग. चला तर मग उदाहरणाच्या सहाय्यानं नेमकी आडवी रांग असते कशी ते पाहूयात. पहा मुलांनो, आता की जो रांगेचा दुसरा प्रकार आहे आडवी रांग, ती असते कशी पहा. समोर मी तुम्हाला काही मुलांची रांग दिलेली आहे. ही असते आडवी रांग, म्हणजे 1 नंबरच्या मुलापासून शेवटी पिवळा शर्ट घातलेल्या मुलापर्यंतची जी रांग आहे ती आडवीच रांग आहे. आता पहा, त्याचबरोबर जेवण करण्यासाठी बसलेली मुलांची रांग ही सुद्धा आडवी रांग असते. कारण तुम्ही शाळेमध्ये तुम्हाला शालेय पोषण आहार दिल्यानंतर तुम्ही जेवण करण्यासाठी ज्यावेळी बसता त्यावेळेला तुम्ही आडव्याच रांगेमध्ये बसत असता. म्हणजे पहा, जेवण करण्यासाठी बसलेल्या मुलांची रांग ही आडवीच रांग येणार. आता पहा, स्वागत गीत गाणाऱ्या मुलींची रांग तुम्हाला माहितीच आहे. आपण एखाद्या कार्यक्रमाला स्वागत गीत बसवतो आणि मुली गाण्यासाठी उभं राहतात त्यावेळी त्यांची जी रांग असते ती सुद्धा आडवीच रांग असते. आता पहा, चित्रामध्ये पहिल्या लाईनमध्ये किंवा पहिल्या ओळीत ह्या मुली आडव्या रांगेतच उभ्या आहेत आणि त्याच्या पाठीमागच्या मुली सुद्धा आडव्या रांगेत उभ्या आहेत. म्हणजे मुलांनो, या चित्रात आडव्या रांगेत उभा राहिलेल्या दोन मुलींच्या ओळी मी दिलेल्या आहेत. म्हणजे पहा, स्वागत गीत गाण्यासाठी मुली ह्या आडव्या रांगेतच उभा राहतात. अशा प्रकारे आपण उभी रांग कोणती, आडवी रांग कोणती असे प्रकार अनुभव समजावून घेतले आणि त्याही बरोबर त्याच्याशी संबंधित असणारी व्यवहारातली उदाहरणे कोणती, तर पहा, उभी रांग मी तुम्हाला सांगितलं होतं, देवदर्शनासाठी उभी असणारी व्यक्तींची रांग. आडव्या रांगेचं उदाहरण कोणतं येईल सांगा पाहू, तर जेवण करण्यासाठी आडव्या रांगेत बसलेली मुलांची रांग ही आडवी रांग येणार आहे. म्हणजे पहा, अशा सोप्या सोप्या उदाहरणाच्या सहाय्यानं आपण रांगेचे प्रकार समजून घेतले. पण मुलांनो, या घटकावर आधारित जी उदाहरणे आहेत ना, ती सोडवण्यासाठी आपल्याला काही बाबी लक्षात ठेवाव्या लागतात. बघूयात तर मग त्या कोणत्या बाबी आहेत त्या. तर पहा, या घटकावर आधारित प्रश्न हे रांगेत उभ्या असणाऱ्या प्राणी, व्यक्ती, झाड किंवा इतर घटक यांच्या स्थानाशी संबंधित असतात. पहा मुलांनो, की की या घटकावर आधारित प्रश्न हे रांगेत उभ्या असणाऱ्या प्राणी, व्यक्ती, झाड आणि इतर घटक त्यांचं नेमकं स्थान त्या रांगेत कोठे आहे याच्याशी संबंधित असतात. मी पाठीमागं सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की एक रांग दिलेली असते, मग ती प्राण्यांची असो, व्यक्तीची असो किंवा झाडाची असो, त्यात विशिष्ट प्रकारचा प्राणी कोठे आहे किंवा विशिष्ट व्यक्ती कोठे आहे, त्याचं स्थान कोठे आहे. त्याचबरोबर झाडाच्या बाबतीत जर विचार करायला गेलं तर विशिष्ट प्रकारचं झाड नेमकं कोठे उभे आहे किंवा कोठे आहे, म्हणजे पहा या तिन्हींच्याही स्थानाशी संबंधित प्रश्न या घटकावर आधारित असतात. आता पहा, एका उदाहरणाच्या सहाय्यानं नेमकं स्थान म्हणजे काय ती संकल्पना समजून घेऊयात. एका रांगेत रामचा मागून पाचवा व पुढून तिसरा क्रमांक आहे. आता पहा मुलांनो, राम एका रांगेमध्ये उभा आहे आणि त्याचा मागून पाचवा क्रमांक आहे. मी चित्रामध्ये तुम्हाला दाखवलेला आहे की राम तो मागून कितव्या क्रमांकावर दाखवलेला आहे? पाचव्या. आणि तोच राम पुढून कितव्या क्रमांकावर येणार आहे? तिसऱ्या. म्हणजे पहा, रामचा मागून पाचवा क्रमांक आहे आणि पुढून तिसरा क्रमांक दिलेला आहे. आता पहा, इथे एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल. बघा, उजवा डावा किंवा मागचा पुढचा असे स्वतंत्रपणे क्रमांक दिलेले असले तरी व्यक्ती एकच असते. म्हणून मुलांनो, मागील उदाहरणात रामचा मागून पाचवा क्रमांक, तोच राम पुढून तिसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणजेच मुलांनो, राम ही एकच व्यक्ती आहे. म्हणजे पहा मुलांनो, प्रश्न ज्यावेळी आपण सोडवत असतो त्यावेळी प्रश्नामध्ये उजवीकडून, डावीकडून, मागून, पुढून असे शब्द वापरलेले असतात. आणि असे शब्द ज्यावेळी वापरलेले असतात तेव्हा लक्षात घ्यायचं की जरी एका व्यक्तीला दोन वेगवेगळे क्रमांक दिलेले असले तरी सुद्धा ती व्यक्ती एकच समजायची असते आणि एकच समजून त्या पद्धतीनं ते उदाहरण सोडवावं लागतं. इथं तुम्हाला चित्रामध्ये रामच्या बाबतीत मी सांगितलेलं आहे. आता पहा, आडवी रांग. आता आडव्या रांगेच्या बाबतीत एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावी लागते. काय असतं पहा, आडव्या रांगेच्या बाबतीत आपल्याला डावी बाजू व उजवी बाजू समजून घ्यावी लागते. आता पहा, डावी बाजू आणि उजवी बाजू नेमकी लक्षात कशी ठेवायची? एखाद्या उदाहरणात जर तुम्हाला डावी बाजू म्हटलं ना, त्यावेळेला आपल्या हाताची डावी बाजू लक्षात ठेवायची व उजवी बाजू म्हटले की आपल्या हाताची उजवी बाजू लक्षात ठेवावी. आणि मुलांनो लक्षात ठेवा, डावी आपल्या हाताची डावी बाजू, उजवी बाजू आपल्या हाताची उजवी बाजू, हे प्रश्न सोडवताना लक्षात ठेवायचे. अजून एक गोष्ट तुम्हाला इथं लक्षात ठेवावी लागते की रांगेतील स्थान हे दोन्ही बाजूंकडून दिलेले असते, त्यामुळे अगोदरच सांगितल्या पद्धतीनं रांगेतील व्यक्ती ही दोन वेळा मोजली जाणार नाही याची दक्षता घ्यावी लागते. आता पहा, आडव्या रांगेच्या बाबतीत मी अगोदर सांगितलं तुम्हाला की डाव्या व उजव्या बाजूचे क्रमांक देऊन प्रश्न विचारतात. पहा, एका उदाहरणाच्या सहाय्यानंच पाहूया की रोहनचा डावीकडून 6वा क्रमांक आहे व उजवीकडून चौथा क्रमांक आहे. म्हणजे पहा, समोर मी एक रांग काढलेली आहे मुलांची, त्यामध्ये रोहन, पिवळा शर्ट घातलेला रोहन, त्याचा क्रमांक डावीकडून कितवा दिलेला आहे? 1 2 3 4 5 6. सहाव्या स्थानी डावीकडून रोहन उभा आहे. तोच रोहन उजवीकडून कितव्या क्रमांकावर उभा आहे पहा, चौथ्या क्रमांकावरती. म्हणजे पहा मुलांनो, रोहन ही एकच व्यक्ती आपण इथं मांडली, जरी त्याचा डावीकडून आणि उजवीकडून असे दोन वेगवेगळे क्रमांक दिलेले असले तरीही रोहन ही एकच व्यक्ती मांडली आणि मग त्या रोहनचं स्थान आपण निश्चित केलेलं आहे. तुम्हाला आणखी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते, रांगेतील स्थान हा या घटकावर आधारित प्रश्न सोडवत असताना जेव्हा प्रश्नात पासून हा शब्द येतो तेव्हा त्या व्यक्तीपासून प्रथम क्रमांक द्यावा. मुलांनो पहा, आता पहा, एका उदाहरणाच्या सहाय्यानं हा नियम समजावून घेऊ. काय नियम आहे पहा. जेव्हा प्रश्नात पासून हा शब्द येतो तेव्हा त्या व्यक्तीपासून प्रथम क्रमांक द्यावा. उदाहरणार्थ, एका हजेरी पत्रकात सोहम पासून पाचव्या क्रमांकावर निर्भय उभा आहे. आता पहा, मी हजेरी पत्रक समोर दिलेला आहे. सोहम पासून पाचव्या क्रमांकावरती कोण उभा आहे पहा, निर्भय. खाली निर्भय पाचव्या क्रमांकावरती उभा असलेला तुम्हाला दिसेल. आता पहा, या ठिकाणी हजेरी पत्रकात सोहमचा कितवा क्रमांक दिलेला आहे? बरोबर, हजेरी पत्रकात सोहमचा तिसरा क्रमांक दिलेला आहे. तरी सुद्धा प्रश्नात दिलेल्या माहितीनुसार सोहमला प्रथम क्रमांक द्यावा लागेल. म्हणजे पहा, त्याच्यानंतर सोहमच्या पुढे पाचव्या क्रमांकावर निर्भयचं स्थान येईल. म्हणजे पहा मुलांनो, एखाद्या प्रश्नात पासून हा शब्द येतो तेव्हा त्या व्यक्तीपासून प्रथम क्रमांक द्यावा. आता आपण पाहिलंच की सोहम पासून पाचव्या क्रमांकावर निर्भय उभा आहे. म्हणजे बघा, जरी हजेरी पत्रकाची सुरुवात कार्तिक धनाजी पंडित या 1 नंबरच्या विद्यार्थ्यापासून होत असले आणि प्रश्नात दिलेल्या सोहमचा क्रमांक प्रत्यक्ष हजेरी पत्रकात तिसरा जरी असला तरी सुद्धा प्रश्नात दिलेल्या माहितीनुसार हजेरी पत्रकाची सुरुवात आपण नियम शोधण्यासाठी सोहम चंद्रकांत पंडित म्हणजे 3 नंबरपासून करावी लागेल. म्हणजे सोहमला तो प्रथम क्रमांक द्यावा आणि त्याच्यानंतर पाचव्या स्थानी निर्भय येईल. आता मागील नियम आणखी एका उदाहरणाच्या सहाय्यानं आपण समजावून घेऊया. पहा, सोहम पासून चौथ्या क्रमांकावर रणवीर उभा आहे. म्हणजेच मुलांनो पहा, सोहम पासून चौथ्या क्रमांकावरती रणवीर उभा आहे. इथं सुद्धा सोहमचा क्रमांक कितवा आहे हजेरी पत्रकातला प्रत्यक्ष 3. मात्र त्याच्यापासून चौथ्या क्रमांकावरती कोण उभा आहे? रणवीर. म्हणजे मुलांनो, प्रत्यक्षरित्या सोहमचा क्रमांक आपण 1 घ्यायचा आणि त्यानंतर चौथ्या स्थानी रणवीरचं स्थान येईल. म्हणजेच मुलांनो, सोहम हा गणितातील माहितीनुसार प्रथम स्थानी येईल. पुढील एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागते. पहा, एखाद्या प्रश्नात डावीकडे उजवीकडे असे शब्द आले असल्यास त्या व्यक्तीला प्रथम क्रमांकाने मोजू नये. म्हणजे मुलांनो, ती व्यक्ती सोडून पुढील व्यक्तीचा प्रथम क्रमांक धरावा. पहा मुलांनो, जर प्रश्नात डावीकडे, रोहनच्या डावीकडे, सोहमच्या उजवीकडे, त्यावेळेला त्या व्यक्तीला प्रथम क्रमांक द्यायचा नाही, ती व्यक्ती सोडून पुढील व्यक्तीचा प्रथम क्रमांक धरायचा. पहा, आता हे उदाहरणाच्या सहाय्यानं आपण पाहूयात. पहा, जर सागर विराजच्या उजवीकडे पाचव्या क्रमांकावर उभा आहे, म्हणजेच विराज नंतरच्या पाचव्या क्रमांकावर सागर आहे. पहा मुलांनो, तुम्हाला अगोदरच मी सांगितलेलं आहे, आपली जी डावी बाजू तीच त्या प्रश्नाची डावी बाजू, आपली जी उजवी बाजू तीच त्या प्रश्नाची उजवी बाजू समजायची. आता या पद्धतीनं आपण इथं कच्चं काम केलं. इथं मी मुलांची रांग काढलेली आहे आणि प्रश्नात दिलेल्या माहितीनुसार आपण कृती करत गेलो. पहा, सागर विराजच्या उजवीकडे पाचव्या क्रमांकावर उभा आहे. आता पहा, विराज कुठं आहे? पहा, लाल शर्ट घातलेला मुलगा हा विराज आहे. विराजच्या उजवीकडे कोण उभा आहे? सागर. म्हणजे पहा मुलांनो, मी विराजला धरलेलं नाही. विराज नंतरचा जो पहिला मुलगा येईल त्याला क्रमांक येईल 1. आणि त्यानंतर त्या पद्धतीनं आपण जर मोजत गेलो 1, 2, 3, 4 आणि हा पाचव्या क्रमांकाचा सागर येईल. म्हणजे पहा मुलांनो, विराजच्या उजवीकडं सागर पाचव्या क्रमांकावर आहे असं इथं सांगितलेलं आहे. म्हणजे मी विराजला न धरता त्याच्यानंतर येणाऱ्या लगतच येणाऱ्या मुलापासून मी क्रमांक 1 दिलेला आहे, तो प्रथम क्रमांक त्याला देऊन मोजत गेल्यानंतर उजवीकडं पाचव्या स्थानावरती सागर आलेला आहे.
अशा प्रकारे आपण रांगेचे प्रकार आणि प्रश्न सोडवताना आवश्यक असणाऱ्या गोष्टींची माहिती घेतली. आता या माहितीचा उपयोग तुम्हाला खरं तर प्रश्न सोडवताना करावा लागेल. म्हणून मुलांनो, ज्या ज्या गोष्टी आपल्याला रांगेतील स्थान या घटकाशी संबंधित मी सांगितलेल्या आहेत त्या लक्षात ठेवा आणि लक्षात ठेवून आपण उदाहरणं सोडवा. खरं तर मुलांनो, कूटप्रश्न, मी एक महत्त्वाची गोष्ट इथं सांगते पहा. कूटप्रश्न हे प्रत्यक्ष कच्ची आकृती काढूनच सोडवायचे, तरच तुमच्या कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाहीत. म्हणजे पहा मुलांनो, जरी तुम्ही त्या घटकाशी संबंधित माहिती घेतली, लक्षात ठेवली आणि तुम्ही कच्ची आकृती न काढता प्रश्न सोडवायला घेतले तर तुमच्या चुका होऊ शकतात. म्हणून मुलांनो, आपल्या चुका जर टाळायच्या असतील तर मिळालेल्या माहितीचा उपयोग करून कच्ची आकृती काढून प्रश्न सोडवा.